कोणतीही निवडणूक ही स्पर्धात्मक होत असते. विरोधी पक्ष म्हणून आणि काँग्रेसला पुन्हा सत्तेत येणे हे आमचे स्वप्न आहे. त्यामुळे मुंगेरी लाल के हसीन सपने असे वायफळ पलाड विधान करू नये. देवरावजी बधीरभक्तीचा भोंगा आवरा असे प्रत्युत्तर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष रितेश तिवारी यांनी दिलं आहे. इतकेच नव्हे तर दोन हजार एकोणवीसची पुन्हा पुनरावृत्ती करून काँग्रेसचा झेंडा रोवला जाईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. चंद्रपुरात महाविकास आघाडीची पत्रकार परिषद झाली. या लोकसभा निवडणुकीत सुधीर मुनगंटीवार यांचे डिपॉझिट जप्त होईल असा ध्येय आम्ही ठेवला आहे. यात गैर काय? मागील दहा वर्षातील केंद्रातील भाजप सरकारला जनता कंटाळली आहे. आता बदल हवा आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ही विकासाची कोणतीही पाहिजे तशी कामं झालेली नाही. केवळ बल्लारपूर आणि मूल तालुक्यात दोन चार कामे करणे, सांस्कृतिक कार्यक्रम घेणे, हिरो हिरोईनला बोलवणे म्हणजे लोकसभा मतदारसंघाचा विकास नव्हे. या निवडणुकीमध्ये बाळू धानोरकर यांनी बघितलेले स्वप्न साकार करण्यासाठी काँग्रेसचाच उमेदवार विजयी होईल यासाठी महाविकास आघाडी सर्वतोपरी एकत्रितरित्या एकजुटीने एकसंघपणे काम करणार आहे. त्यामुळे देवराव भोंगळे यांनी विनाकारण नाक खुपसू नये. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये मागील निवडणुकीत भाजपची स्थिती काय झाली होती हे सर्वांनाच ठाऊक आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा दोन हजार एकोणवीसची पुनरावृत्ती करून काँग्रेसचा उमेदवार विजयी होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे असे पलटवार देखील काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांनी केला आहे.